तुम्ही वेगवेगळे नकाशे बघितलेत. महाराष्ट्राच्या प्राकृतिक नकाशाची माहिती घेतली. त्यातील वेगवेगळ्या रंगांवरून वेगवेगळ्या प्रदेशांची उंची किती आहे याची तुम्हाला आता कल्पना आली आहे. आता हा भारताचा नकाशा बघा. यात हिरवा रंग असलेल्या प्रदेशाची उंची किती आहे? सहा हजार मीटर उंची असलेल्या प्रदेशांची नावं सांगा. पिवळा रंग किती मीटर उंचीवर असलेल्या प्रदेशाला दिलाय? तुम्हाला भारताच्या कोणकोणत्या दिशांना समुद्र दिसतोय? या प्रश्नांची उत्तरं शोधताना तुमच्या असं लक्षात आलं असेल की भारतात खूप वेगवेगळ्या उंचीचे प्रदेश आहेत. भारताच्या तीन बाजूंना समुद्र आहेत. भारताच्या उत्तर दिशेला खूप जास्त उंचीचा प्रदेश आहे. वेगवेगळ्या राज्यात लहान मोठ्या नद्या आहेत. गंगा, गोदावरी, मुठा, पंचगंगा या नद्यांची ही प्रातिनिधिक चित्र आपण बघतोय. आता या पुढची चित्र बघा. काश्मीर, राजस्थान, कोकण या प्रदेशांची ही प्रातिनिधिक चित्र आहेत. या चित्रांमध्ये काय दिसतंय बरं? काश्मीरमधल्या माणसांनी उबदार कपडे घातले. राजस्थानातील माणसांचा पोशाख वेगळा आहे आणि कोकणातील माणसांचा आणखी वेगळा आहे. सगळ्यांच्या आहारातही फरक आहे. का बरं असा फरक आहे? या सगळ्यांच्या भौगोलिक परिस्थितीत, वातावरणात, हवामानात फरक आहे. या सगळ्या प्रदेशांची भूरचना वेगवेगळी आहे. काश्मीर हा बराचसा डोंगराळ प्रदेश आहे. तिथे हवामान खूप थंड असतं, त्यामुळे तिथली माणसं उबदार कपडे घालतात. राजस्थानात वाळवंट आहे, तिथे ऊन खूप असतं, त्यामुळे तिथल्या माणसांचे कपडे वेगळे असतात. त्यांचे कपडे ऊन, रेती यांपासून संरक्षण करणारे असतात. कोकणात हवा दमट असते, तिथे माणसं हलके कपडे घालतात. आता तुमच्या लक्षात आलं असेल की माणूस ज्या प्रदेशात राहतो तिथली भूरचना, हवामान, वनस्पती यांचा त्याच्या राहणीमानावर परिणाम होतो.
माणसाचा आहार, त्याचा पेहराव म्हणजेच पोशाख हे सगळं त्याच्या आजूबाजूच्या वातावरणावर आणि इतर नैसर्गिक घटकांवर अवलंबून असतं. भारतात विविध नद्या, डोंगर, पर्वत, पठार, सपाट मैदानी प्रदेश, वाळवंट म्हणजेच वाळूचे प्रदेश असे विविध प्रकारचे प्रदेश पाहायला मिळतात. तसंच काही बेटांचाही भारतात समावेश होतो. भारतीय भूखंडाच्या तीन दिशांना पाणी आहे आणि तो दक्षिणेकडे निमुळता होत गेलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे. या भागाला भारतीय द्वीपकल्प असं म्हणतात. भारतातील समुद्रकिनाऱ्याच्या जवळ असलेल्या भूप्रदेशातील हवामान दमट असतं. इथले लोक तांदूळ हे मुख्य पीक पिकवतात. त्यामुळे तिथल्या लोकांच्या आहारात भात जास्त प्रमाणात असतो. उत्तर भारतात हवामान थंड असतं. तिथले लोक गहू जास्त प्रमाणात पिकवतात. मध्य भारतात ज्वारीचं पीक चांगलं होतं. फळांच्या बाबतीतही असंच आहे. काश्मीरमध्ये सफरचंद जास्त प्रमाणात येतात. नागपूरची संत्री प्रसिद्ध आहेत. त्यानुसार त्या त्या प्रदेशातील लोकांचा आहार, चालीरीती, सण, उत्सव वेगवेगळे आहेत असं लक्षात येतं. तुम्ही कोणत्या प्रदेशात राहता? तुमचे कोणी मित्रमैत्रिणी वेगळ्या प्रदेशातले असतील तर त्यांच्याकडून त्यांच्या प्रदेशाची माहिती मिळवा. हा भारताचा राजकीय नकाशा आहे. या नकाशातली सूची बघा. काय लक्षात आलं? काही तुटक रेषा दिसतायत. काही तुटक रेषा गुलाबी रंगानी, काही हिरव्या तर काही काळ्या रंगानी काढल्या. या सगळ्या रेषांचा अर्थ समजून घ्या. या नकाशावरून तुम्हाला कशा कशाची माहिती समजते? नकाशात जरी अशा रेषा काढल्या असल्या तरी प्रत्यक्षात अशा रेषा नसतात. भारताचा राज्यकारभार सुरळीत व्हावा म्हणून राज्यांच्या सीमा ठरवलेल्या असतात. भारतातील घटक राज्य आणि त्यांच्या राजधान्या म्हणजे राज्यातील प्रमुख शहरं तसंच संघराज्य क्षेत्र यांची माहिती मिळवा. कशी बरं माहिती मिळवाल? बरोबर, भारताचा राजकीय नकाशा बघितला की ही माहिती मिळेल.
त्याचप्रमाणे भारतातील प्रत्येक राज्याची वैशिष्ट्य, तिथली भाषा, तेथील प्रमुख ठिकाणं, भूरचना, नैसर्गिक वैशिष्ट्य, सांस्कृतिक वैशिष्ट्य यांची माहिती करून घ्या. भारतात रस्ते, महामार्ग, जलमार्ग म्हणजेच पाण्यातील वाहतुकीचे मार्ग, हवाई मार्ग म्हणजेच आकाशातील विमान प्रवासाचे मार्ग, तसेच लोहमार्ग म्हणजेच रेल्वेचे मार्ग यांचे जाळे आहे. या सर्व मार्गांमुळे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात मालाची वाहतूक शक्य होते. आपल्या भारतात वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळी धान्य, फळं, भाज्या पिकतात हे आपल्याला माहिती आहे. या सर्वांची वाहतूक या सर्व प्रकारच्या मार्गांमुळे शक्य होते. या नकाशातून तुम्हाला भारतातील धान्य तसंच नगदी पिकं यांची माहिती होईल. नगदी पिकं म्हणजे ज्या पिकांच्या उत्पादनातून शेतकऱ्याला जास्त पैसे मिळतात अशी पिकं. आता सांगा बघू, चहाचं जास्त उत्पादन कुठे होतं? रत्नागिरीतून जगभर कोणतं फळ जास्त प्रमाणात विकलं जातं? आपल्याकडे केशर कुठून येतं? मसाल्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात कुठे होतं? वेगवेगळे नकाशे मिळवून भारताची अशीच माहिती मिळवा. आपण काय शिकलो? आपला भारत देश खूप मोठा आहे. भारतातील वेगवेगळ्या प्रदेशांची भूरचना वेगवेगळी आहे. भारतातील भूरचनेप्रमाणे हवामानात फरक पडतो. त्यामुळे वेगवेगळी अन्नधान्य, फळं, वनस्पती भारतात बघायला मिळतात. भारतातील लोकांच्या आहाराच्या सवयी, पोशाख, सण, उत्सव त्या त्या प्रदेशातील हवामान, भूरचना यावर आधारित असतात. त्यामुळे भारतातील लोकजीवन प्रत्येक प्रदेशात वेगळं दिसून येतं. भारतातील एका प्रदेशातील पदार्थ, वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गांनी नेता येतात. भारतात रस्ते, महामार्ग, हवाई मार्ग, जलमार्ग, लोहमार्ग यांचं मोठं जाळं आहे.
स्वाध्याय. खालील प्रश्नांची उत्तरं लिहा. भारतातील राज्यांच्या सीमा, घटक राज्यांची माहिती कोणत्या नकाशात बघायला मिळेल? भारतात वाळवंट कोणत्या राज्यात आहे? भारतातील वस्तू आणि अन्नपदार्थांची वाहतूक कोणकोणत्या मार्गांनी होते? भारतीय द्वीपकल्प कशाला म्हणतात? भारताच्या जवळ असलेल्या बेटांची नावं लिहा. नकाशात शोधा. हिमालय पर्वत, वाळवंट, भारतातील जंगलं, समुद्र किनारपट्टीजवळचे प्रदेश, नर्मदा नदी.